अंजनवती येथे रेशन दुकानामध्ये निकृष्ट धान्य नागरिकांना मिळत असल्याने आम आदमी पार्टीच्या वतीने तहसीलदारांना तक्रार करण्यात आली आहे. बीड तालुक्यामध्ये अंजनवती गावामध्ये निकृष्ट रेशन धान्य मिळत असल्याची तक्रार देखील आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांनी आज मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता करत तहसीलदारांना तक्रार केली. बीड जिल्ह्यामध्ये नागरिकांना स्वस्त धान्य दुकानामध्ये होणारे गहू, तांदूळ हे निकृष्ट दर्जाचे येत असून ते खाण्यायोग्य नसल्याचा देखील आरोप त्यांनी केला आहे. देखील या विषयावर आंदोलने केले होते, परंतु यामध्ये कसलाही सुधार झालेला नाही. बीड तालुक्यात अंजनवती तालुका जिल्हा बीड या ठिकाणी स्वस्त धान्य दुकानावरती नागरिक धान्य घेत असताना निदर्शनास आले की हे धान्य बिलकुल खाण्यायोग्य नसून त्या ठिकाणी कचरा, माती, गोट गुटख्याचे रेफर सर्व मिक्स करून गहू आणि तांदळाचे देण्यात येत आहे. याला जबाबदार कोण आणि अशा गहू आणि तांदूळ बीड येथील पुरवठा अधिकारी व तहसीलदार यांना आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांनी आज तक्रार केली आहे.
जय हिंद. आज अंजनवती तालुका जिल्हा बीड येथील स्वस्त दुकान ला भेट दिली असता तेथील राशन अशा पद्धतीनं दिलं जात आहे की जे राशन जनावरं देखील खाऊ शकत नाहीत असं राशन येथील नागरिकांना दिलं जात आहे. त्या राशनमध्ये हे मी घेऊन आलेलो आहे तहसीलदाराला भेट देण्यासाठी, त्यांना हे राशन देणार आहे. हे हो का याच्यामध्ये खडे जवळ हे खडे, हे माती आणि जर हे गुटख्याचे रेफर अशा प्रकारचं हे तांदूळ, हे निकृष्ट दर्जाचं राशन हे येथील बीड जिल्ह्यातील दुकानदारांच्या मार्फत व अन्न पुरवठ्याच्या मार्फत दिले जाते. जर याच्यावरती याच्यावर दोषी असणाऱ्यावरती कारवाई जर नाही केली तर आम आदमी पार्टी येणाऱ्या काळामध्ये मोठं जन आंदोलन उभा करेल. याची सर्वस्व जबाबदारी ही प्रशासनाची असेल.